नमस्कार. एक छोटीशी मोटिवेशनपर कथा आहे. कथा आहे एका मनुष्याचं. एक मनुष्य असतो तो रागीट असतो प्रचंड. त्याला कळतं की आपल्याला राग येत आहे प्रचंड. त्यामुळे तो आपल्या मित्राशी चर्चा करतो आणि मित्राला म्हणतो की काय करायचं, जरा काही झालं की मला प्रचंड राग येतो आणि राग आला की मी पटकन रिॲक्ट होतो आणि मलाच त्याचा त्रास होत असतो. तेव्हा त्याचा तो मित्र त्याला समजावतो, सांगतो की राग येणं सोपं आहे पण राग घालवणं अवघड असतं. याच्यासाठी मी तुला एक एक युक्ती देत आहे. ती म्हणजे कोणती? तू काय करायचं माहिती आहेस, ज्या ज्या वेळेस तुला राग येईल ना त्या त्या वेळेला एक खिळा घ्यायचा आणि तो खिळा भिंतीमध्ये ठोकायचा. बरं म्हणे, ठीक आहे. आणि त्या पद्धतीनं मग हा मित्र काय करतो, ह्या व्यक्तीला ज्या ज्या वेळेला राग येईल ना त्या त्या वेळेला तो काय करतो, खिळा ठोकतो. बाहेर कोणी गेलं, कोणी रागावलं, त्याला राग येतो प्रचंड, तो रिॲक्ट होत नाही आहे, तो येऊन खिळा ठोकतो, ठोकतो ठोकतो, इतका घट्ट खिळा ठोकतो की बस. पुन्हा अशाच पद्धतीनं बाहेर जातो, कोणी रागवलं खिळा ठोकतो. घरात पत्नीबरोबर वाद झाला तो खिळा ठोकतो. कोणालाच बोलायचं नाही, रिॲक्ट रिॲक्ट व्हायचं नाही आहे असं त्यानं ठरवलेलं असतं आणि तो सगळा राग त्या खिळ्यावर काढत असतो. असे असंख्य खिळे तो त्या भिंतीत ठोकतो. याच्यानंतर तो आपल्या मित्राला येऊन सांगतो, तू सांगितल्याप्रमाणे मी असंच केलं, ज्या ज्या वेळेस राग येईल ना त्या त्यावेळेस मी खिळे ठोकले आणि याचा परिणाम काय झाला माहिती आहे, सतत मी खिळे ठोकल्यामुळं की हळूहळू मला रागवण्याची जी सवय होती ना ती नाहीशी झाली, म्हणजे कमी झाली. नाहीशी झाली नाही, कमी झाली, थोड्याफार थोड्याफार प्रमाणात का होईना ती माझी सवय कमी झाली. मित्र म्हणतो, हो खूप छान झालं. आता मित्र सांगतो, तू असं कर, तू जेवढे सगळे खिळे ठोकलेस ना तेवढे सगळे खिळे आता तू परत काढ. तुझा आता राग कमी झालेला आहे ना, तुझी सवय ती नाहीशी झालेली आहे. हां म्हणे, बरं म्हणतो आणि घरी येतो आणि खिळा जो ठोकलेला असतो ना तो काढण्याचा तो प्रयत्न करतो, उपसण्याचा. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, तो खिळे उपसण्याचा प्रयत्न करतो. काहीच खिळे फक्त उपसले जातात, बाकीचे खिळे आहे असेच त्या भिंतीमध्ये घट्ट बसलेले असतात. परत तो मित्राकडे येतो, परत आपल्या मित्राला सांगतो, मी खिळे उपसण्याचा प्रयत्न केला पण काही खिळेच फक्त निघाले, बाकीचे खिळे अजिबात निघाले नाही. मित्र म्हणतो, तुला माहीत आहे मी का सांगितलं होतं असं? कारण तू जेव्हा रागवतोस ना तेव्हा तुझा राग इतका प्रचंड असतो की त्या दुसऱ्या माणसाच्या जिव्हारी लागतो. जसा खिळा घट्ट बसला ना, तो बाहेर निघत नाही आहे ना, अगदी तसाच त्या व्यक्तीच्या तो जिव्हारी लागतो. म्हणजे तुझे असंख्य खिळे असे इतके घट्ट बसलेत, मग विचार कर, तुझा राग किती माणसांच्या जिव्हारी लागलेला आहे. काही अवघे हाताच्या बोटावर मोजण्याइतपत खिळे फक्त बाहेर निघाले. म्हणजे त्यांचा राग नाहीसा झाला, पण असंख्य माणसांची तू मनं दुखावलेली आहेस, असंख्य माणसांना तू दुःखी केलेलं आहेस, हे मला तुला सांगायचं होतं. कारण खिळे ठोकून कुठे राग कमी होत नसतो. आणि साहजिकच त्या व्यक्तीच्या डोक्यात प्रकाश पडला. हो म्हणे, मी इतकं लोकांना दुखावलं काय, हे त्याला नंतर कळतं. खिळे पाहिल्यानंतर त्याला नॉलेज येतं की आपण जे वागलो ते चुकीचं आहे. त्यामुळे आपण आपल्या अंतर्मनात कधीकधी डोकावणं गरजेचं आहे. आपण वागतो तो दुसऱ्याला त्याचा त्रास होतो का, हे पाहणंही महत्त्वाचं आहे ना. नाहीतर मग त्या खिळ्यांसारखी अवस्था होईल. एकदा खिळा घट्ट बसला की तो बाहेर निघणार नाही आहे. त्यामुळे वेळीच सावरणं महत्त्वाचं आहे, नाहीतर तो खिळा कधीच निघणार नाही. कसे वाटले विचार अवश्य सांगा.